Punha Kartavya Aahe मालिकेत बनीला त्रास देण्यासाठी जयश्रीचे प्रयत्न सुरूच आहेत, पण आता त्याची तीव्रता ती वाढते, ज्यामुळे तो लवकरात लवकर बोर्डिंग स्कूलमध्ये जाण्याचा निर्णय घेतो. जयश्रीच्या प्रयत्नांना यश मिळतं आणि बनी आपला निर्णय सगळ्यांना सांगतो. इकडे लकीला कळलं आहे की तो ज्या वृद्ध जोडप्याला मदत करत आहे ते त्याचे स्वतःचे आई वडील आहेत. सुधीर आणि सुशीलाचं वसुंधराचा लग्न आणि बनीचे अस्तित्व लकीपासून लपवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरूच आहे. निराश बनी वसू आणि आकाश समोर आपली बोर्डिंग स्कूलमध्ये इच्छा बोलून दाखवतो. आकाश आणि वसूला याबद्दल शंका वाटते, पण बनी त्यांना पटवून देतो. बनीचा बोर्डिंग स्कूलमध्ये जाण्याचा दिवस उजाडतो. आकाश वसूसोबत बनीला सोडायला जाणारच आहे. तिथे जयश्री काहीतरी घोळ घालते, ज्याने आकाशला मागे राहण्यास भाग पाडते. घरात बनीच्या अनुपस्थितीचा सामना करण्यासाठी वसूचा संघर्ष सुरू होतो. पहिल्यांदाच आपल्या मुलापासून वसू इतकी दूर राहत असल्याने तिचा जीव कासावीस होतो, पण जयश्रीला विजयी झाल्यासारखं वाटतं आणि ती वसूला ठाकूर घराण्याचा वारस देण्यासाठी दबाव आणायला सुरुवात करते. आता काय असेल वसूचं पुढचं पाऊल? जयश्रीच्या दबावाखाली येऊन वसू आकाश समोर आपलं दुःख व्यक्त करणार का? आणि बोर्डिंग स्कूलमध्ये बनीची काय अवस्था होत आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.